माझ्या हातामध्ये जे बघता ही मशरूमची पावडर, तुमच्यासमोर हे जे काही सुकवलेलं मशरूम आहे, ताजे विक्री होऊन उरलेले जे मशरूम आहेत ते सुकवून तुम्ही फ्लेक्स फॉर्ममध्ये म्हणजे डायरेक्ट सुकवलेलं मशरूमही विकू शकता किंवा त्याचंच पल्वरायझरमध्ये ग्राइंडरमध्ये पावडर तयार करून हे अशा पद्धतीने पॅकेट तयार करून साधारणतः 700 ते 1000 रुपये किलोपर्यंत एका किलोला रेट या पावडरला मिळतो आणि त्याचीही विक्री करून तुम्ही एक चांगला इन्कम सोर्स याच्यामधून तुम्ही उभा राहू शकता. पावडर केल्याच्यानंतर, फ्लेक्स केल्याच्यानंतर तुम्हाला जशी भाजी करता येते तशी पावडर केल्याच्यानंतर याचा जो काय वापर आहे तो वापर वाढतो, त्याचा एरिया वाढतो. जसं की ही पावडर तुम्ही अगदी चपातीमध्ये टाकूनसुद्धा खाऊ शकता, तुम्ही तुमच्या रोजच्या भाजीमध्ये टाकून खाऊ शकता, तुम्ही पापडामध्ये टाकून खाऊ शकता, तुम्ही नूडल्समध्ये टाकून खाऊ शकता किंवा त्याचे नूडल्स मशरूमचे पापड बनवून तुम्ही विक्री करू शकता आणि एक सुंदर असा व्यवसाय त्याच्यामधून उभा करू शकता. स्वतःचं युनिक आणि एक वेगळा असा ब्रँड याच्यामधून तुम्ही इस्टॅब्लिश नक्कीच करू शकता.